सर्वांना नमस्कार. स्वागत आहे शब्द साधे आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लग्नानंतरचे ते गोड दिवस या अगोदरचे 58 एपिसोड आपल्या शब्द साधे या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत. कृपया ते जाऊन नक्की पहा. भाग 59. नको रे मामा, असं नको बोलू, प्रियांश मामाला अगदी प्रेमानं बोलला. तू सांग, तू खरंच इतक्या वर्षांनी का फोन केलास? मामा पुन्हा हलक्या दबक्या आवाजात बोलला. आई बऱ्याच वर्षापासून तुझ्या घरी आलीच नाही आहे, म्हणून म्हटलं थोड्या दिवसांसाठी पाठवतो आईला तुझ्या घरी, चालेल का तुला? प्रियांशने अगदी नम्रतेने विचारले. तिचं घर आहे, तिला कशाला परवानगी हवी? तुला यायचं असेल तर तू सुद्धा येऊ शकतो. मी तुम्हाला माझ्या घरी येण्यासाठी कधीच मनाई केली नाही. उगाच अर्थाचा अनर्थ केला आणि इतके दिवस झाले माझ्याशी बोलणे सोडून दिले. मामा स्पष्टीकरण देऊ लागला. मामा, जे झालं गेलं ते गंगेला मिळालं. आता पूर्वीच्या गोष्टी बोलायच्या नाही. मी विसरलो, तू पण विसरून जा. माझं लग्न झालं आहे, जमलं तर मी माझ्या बायकोला सुद्धा घेऊन येईल. पुन्हा प्रियांश अगदी अदबीनं बोलला. येणाऱ्यांसाठी दार आणि जाणाऱ्यांसाठी माझे जोडलेले हात सदैव असतील. मामा सुद्धा तेवढ्याच नम्रतेने म्हणाला. कशी आहे मामा तुझी तब्येत? आणि मामीची तब्येत कशी काय आहे? अजून बारीक झाली की नाही? प्रियांश आपल्या मामीची चेष्टा करत म्हणाला. ती कशाला बारीक होणार, माझं रोज रक्त पित आहे, आता तर अजून जास्त जाड झाली आहे. मामा मामीकडे हसत बघत म्हणाला. ठीक आहे, मी माझ्या आईला पाठवतो. मामीला म्हणा तुझ्यासारखी थोडी जाडजूड करून पाठव माझ्या आईला सुद्धा, फार बारीक झाली आहे. प्रियांश आपल्या आईच्या तब्येतीबद्दल मामाला सांगू लागला. ती लहानपणापासूनच बारीक होती, तिला कितीही खाऊ घातले तरी ती जाड होणार नाही आणि देव तिला जाड होऊ देणार नाही. मामा आपल्या बहिणीची बाजू घेत म्हणाला. मामा, आई तुझ्या घरी आली तर चालेल ना रे? काही प्रॉब्लेम असेल तर सांग. पुन्हा प्रियांशने मामाला विचारले. अरे प्रियांश, कशाला उगाच लाजवतो आहेस? मला इतक्या वर्षांनी माझी बहीण माझ्या घरी येणार आहे आणि मला काय प्रॉब्लेम असणार आहे? मी सुद्धा घरामध्ये असा पडलेला असतो, इकडे ती सुद्धा आली तर जरा बरं वाटेल मला. माझ्याकडून कुठे बाहेर जाणे होत नाही. निदान ती माझ्याकडे आली स्वतःहून तर गप्पा गोष्टी होतील, थोडं बरं वाटेल म्हणाला. मामा म्हणाला. तू का बाहेर फिरत नाहीस? प्रियांशने विचारले. कुठे फिरू? या मुंबईमध्ये फिरायला तरुण मुलांना फार ठिकाण आहे. आम्हा म्हाताऱ्या लोकांना गार्डन सोडलं तर कुठे स्थान नाही. आजकाल तर त्या गार्डनमध्ये सुद्धा ते तरुण मुलं मुली काय काय चाळे करत असतात. नाही बघवलं डोळ्यांना, म्हणून तिकडे सुद्धा जायचे सोडून दिले आहे. मामा तक्रार करत म्हणाला. तू नको लक्ष देऊस त्या लोकांकडे, तू तुझा आनंद घेत जा. मस्त मामीला बरोबर घेऊन जात जा. ते करतात ते चाळे तू पण मामीसोबत करत जा.
नको तो सल्ला प्रियांश मामाला देऊ लागला. भर जवानीत नाही केले, आता म्हातारपणात करणार का? तूच तेवढा राहिला होता मला सल्ला देणारा. मामा प्रियांची चेष्टा त्याच्यावरच उलटवत म्हणाला. मामा, तू अजूनही बदलला नाहीस आहे, जसाच तसाच आहे. तुला शब्द कसे फिरवायचे याचे ज्ञान अजूनही जसे पहिले होते तसेच आत्ताही आहे. तुझ्यामध्ये बोलण्याच्या बाबतीत जिंकणे म्हणजे शक्यच नाही. हात जोडलेले बाबा तुला, प्रियांश बोलत होता. आपला मुलगा आपल्या भावाशी पुन्हा पहिल्यासारखा बोलू लागला, भांडू लागला. ते बघितल्यानंतर प्रियांच्या आईला फार आनंद होत होता. तिला तर वाटले होते आपला मुलगा कधीच आपल्या भावाशी बोलणार नाही आणि आपला भाऊ आपल्याला कधीच पुन्हा दिसणार नाही किंवा त्याच्याशी बोलणे होणार नाही. परंतु प्रियाच्या प्रयत्नामुळे बोलणेच काय, आता त्याच्या घरी जायचे सुद्धा योग चालून आले होते. ती मनातल्या मनात देवाला प्रार्थना करीत होती, हे जे सुख मला दाखवत आहे हे सुख फिरवून घेऊ नकोस, याला कुणाचीच नजर लावू नको देऊस. आई, मामाशी बोलायचे आहे का तुला? प्रियांशने आईला विचारले आणि प्रियांच्या आईची विचारांची तंद्री तुटली. नको रे, मी त्याच्याच घरी जाणार आहे, मग आत्ता कशाला बोलत बसू उगाचच. तू बोलला मला आनंद झाला, आई म्हणाली. मामा ठीक आहे, मी फोन ठेवतो. मामीला सांग तिच्या हातचे लाडू खूप दिवस झाले खाल्ले नव्हते. आल्यानंतर माझ्या आईला तर खाऊ घालत, पण माझ्यासाठी सुद्धा थोडे शिल्लक ठेव, आठवणीनं प्रियांश म्हणाला. प्रियांच्या चेहऱ्यावर एक विलक्षण आनंद दिसत होता. प्रिया आपल्या सासूबाईंसाठी आणि प्रियांसाठी चहा घेऊन आलेली होती. वा, तुझ्या हातचा चहा म्हणजे अमृत आहे, प्रियांश चहा पीत म्हणाला. प्रियाला लाज वाटली आणि ती खाली बघू लागली. आपल्या चहातील अर्धा चहा कपामध्ये तसाच ठेवत तो कप त्याने हळूच तिच्याकडे सरकवला आणि म्हणाला, एकदा माझ्या हातचा चहा पिऊन तर बघ, मग तुला समजेल. प्रिया म्हणाली, मला उष्टा चहा प्यायची सवय नाही आहे, मी नाही पीत. उष्ट असे म्हणून प्रियांश मोठ्या मोठ्याने हसू लागला. चहा पिऊन झाल्यानंतर त्याच्या हातातील कपबशी प्रिया घेऊ लागली, पण तिला न देता तो स्वतःच उठून किचनकडे कपबशी ठेवण्यासाठी गेला. त्याच्या मागे मागे प्रिया सुद्धा गेली. प्रियाने आपल्या सासूबाईंच्या हातातील कपबशी सुद्धा आणलेली होती. तिने किचन ओट्यावर ठेवली आणि प्रियांशकडे बघू लागली. प्रियांशने पटकन तिला आपल्या अंगावर ओढून घेतले आणि म्हणाला, अच्छा, तुला माझा उष्ट चहा नको आहे, ठीक आहे, चल गोव्याला. उष्ट चहाच काय, तुलाच उष्टी बनवून टाकतो. प्रिया फक्त लाजत होती.
अनेक वर्षांनी आपला मुलगा आपल्या सख्या भावाशी बोलला आणि आता लवकरात लवकर आपण आपल्या भावाच्या घरी सुद्धा जाणार आहोत. या आनंदामध्ये प्रियांच्या आईला तर चांगल्या प्रकारे जेवणही गेले नाही आणि त्यांना रात्री बेडवर पडल्या पण इतक्या आठवणी येत होत्या, त्या आठवणींच्या सुंदर स्वप्नामध्ये त्यांना झोपसुद्धा लागत नव्हती. प्रियांश आणि प्रिया यांचेसुद्धा असेच काहीसे हाल होते. त्यांनासुद्धा हनीमून हा शब्द सर्वसामान्य लोकांसाठी फक्त पिक्चर आणि सिरियलमध्ये बघितल्यासारखा होता. साधारणपणे असा एक इतिहास असतो. दोघं त्यांच्या घरातील करणार होते. प्रियांश तर प्रियाला सांगत होता, आमच्या पूर्ण खानदानामध्ये पैशाची काही कमी नव्हती, पण बायकोला शेतामध्ये घेऊन जाणारे कमी नव्हते. गोव्याला हनीमूनसाठी नेणारा कदाचित मी पहिलाच असणार आहे. गर्वानं त्याची छाती फुगून येत होती. प्रियासुद्धा अगदी अभिमानानं आपल्या मित्रमैत्रिणींना, माहेरच्यांना, सर्व लोकांना फोन करून तिने सांगितले होते. पण तरीसुद्धा अजून कोणी राहिले तर नाही ना, असं ती मनातल्या मनात विचार करत होती. मित्रमैत्रिणींसोबत लहानपणी सहलीला जाण्याचा आनंद तो काहीतरी वेगळाच असतो आणि नवीन लग्न झाल्यानंतर हनीमूनला जाण्याचा आनंद, सुख काहीतरी वेगळेच असते. एकाच घरात राहणाऱ्या या तीन व्यक्ती आनंदामध्ये आणि सुखामध्ये अगदी न्हावून गेल्या होत्या. प्रियांश प्रियाकडे बघतच म्हणाला, अरे बापरे, 1 करोड रुपयाची लॉटरी लागावी अशी एवढी आनंदी दिसत आहेस तू. तुझ्या गालावरचे टमाटर लाजेने लाल लाल झाले आहेत आणि जरा जास्तच गोलगोल दिसत आहेत. प्रिया हसली, लाजली आणि म्हणाली, का आनंदी फक्त या घरामध्ये मीच आहे का? प्रियांश तिला आपल्या जवळ घेत म्हणाला, आनंदी तर आम्ही पण आहोत, पण तू जरा जास्तच आहे. असेल तसेही मला नाही लपवता येत माझा आनंद. अगदी मन मोकळ्यापणे साऱ्या जगाला ओरडून सांगावंसं वाटतं आहे. प्रिया आपले दोन्ही हात मोकळे करून जणू काही कल्पना प्रत्यक्षात आणून दाखवत होती. प्रियांशने पटकन तिचे दोन्ही हात दाबले आणि म्हणाला, वेडी आहेस का ग? आजूबाजूला सर्व ठिकाणी शांतता पसरलेली आहे आणि तू एवढ्या मोठ्या आवाजात जगाला काय ओरडून सांगणार आहेस? आम्ही हनीमूनला चाललो आहे, असे म्हणून तो जोरजोरात हसायला लागला. प्रियांश म्हणाला. ते ऐकल्यानंतर तिलाच तिच्या त्या बोलण्याचे विशेष वाटले. ती अगदी लाजेने सूर होत खाली मान घालून त्याच्या मिठीमध्ये स्वतःहून घुसली. अरे वा, हे तर खूपच छान आहे. हे असं रोज करायला पाहिजे तू, प्रियांश आनंदाने म्हणाला. मी रोज करायला तयार आहे, पण तुम्ही कुठे रोजच माझ्याकडे राहणार आहे, प्रिया म्हणाली. प्रिया, तुझे म्हणजे आपल्या मोठ्या ताईसारखं आहे, तुला माहीत आहे का?
तुझी मोठी नणंद म्हणजे उमाताई उद्या उपवास असला की आदल्या रात्रीच त्या उपवासामध्ये तिचे काय हाल होणार पडणार आहे याच्या काळजीनं ती आज रात्रीचे जेवणसुद्धा बरोबर करायची नाही आणि मग दुसऱ्या दिवशी उपवास असल्यामुळे तिची फार फजिती व्हायची आणि आम्हाला मात्र फार मजा यायची. आई तिला खूप ओरडायची, रागवायची. प्रिया हसली आणि म्हणाली, अहो जेवणाचं वेगळं असतं. माणूस जेवण नाही केला तर मरत नाही, परंतु आपल्या जीवाभावाचा हक्काचा पुरुष एखाद्या रात्री नाही मिळाला तर ती बेचैन होते, तिचे कशातच मन लागत नाही. बोलता बोलता प्रियांश तिच्याकडे जशा पद्धतीने बघत होता ते तिने बघितले आणि मग शांतच बसली. खरंच असं होतं का बायांना? प्रियांश विचारू लागला. म्हणजे तुम्हाला म्हणायचं काय, आम्हा स्त्रियांना मन नसतं? प्रिया त्याला दूर सारत म्हणाली, नाही ग, तसं नाही. तुम्हाला सगळंच असतं, त्यात शंकाच नाही. परंतु आम्ही पुरुषांनी थोडंसं रोमॅन्टिक व्हायचा प्रयत्न केला की लगेच नको नको ते आम्हाला नाव द्यायचं, असं तुमचं बायांचं काम चालू असतं म्हणून विचारलं. प्रियांश उगाचच तिला चिडवण्यासाठी म्हणाला. अहो, आपण तिथे गोव्याला गेल्यावर काय काय करायचं? तिने सहज विचारलं. ते ऐकल्यानंतर प्रियांश मोठमोठ्याने हसून तिच्याकडे बघत म्हणाला, हे हे तुला कोणी विचारलं? नाही, कोणीच नाही विचारलं, मलाच प्रश्न पडला आहे. ती अगदी निरागसपणे त्याच्याकडे बघत म्हणाली. तो हसत होता, पण तिला समजतच नव्हते की तो का हसत आहे. प्रिया त्याच्या उत्तराची अपेक्षा करत होती, परंतु तो मात्र मोठमोठ्याने हसत होता. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.